आमचे रमेश उबाळे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत आणि जिल्हाध्यक्ष आहेत, यांनी ते एक आंदोलन केलं आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. त्यांचं त्यात जे जिल्ह्यातले मटका आणि गुटखा आणि जुगार आहे नशे, त्यातल्या त्यात त्यांचं म्हणणं आहे की जो गांजा फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे, तर त्याच्यासाठी जे काय करता येईल ते सर केलं पाहिजे आपण सगळे. आणि आपला एक प्रतिनिधी पाठवणार सर इकडे त्यांच्याशी चर्चा करायला. हां सर, म्हणजे काय आहे, तुमची चर्चा होईल, सकारात्मक बोलाल आणि मग काहीतरी त्यातनं तोडगा निघेल. 3 दिवस झालंच बसलेले आहेत सर. हां सर, प्लीज पाठवा सर. प्रतिनिधी येतात. पीपल्स पार्टी ऑफ हे एक आंदोलन या ठिकाणी चालू आहे. या आंदोलनाचे महाराष्ट्राचे नेते रमेश उबाळे आणि जिल्हाध्यक्ष हे सर्व प्रमुख या ठिकाणी आमचे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी केलेल्या मागण्या खूप रास्त आहेत. जे महिलांवरती अत्याचार होत आहेत, जर हे अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणी अत्यंत योग्य आहे. आणि बदलापूरमध्ये झालेले जी घटना आहे, या घटनेच्या अनुषंगानं प्रत्येकाची भावना तीव्र आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवण्याचा निर्णय घेतला. आज ही न्यायिक बाब आहे, परंतु सरकारच्या वतीनं 100% त्या ठिकाणी त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा होईल याची ग्वाही राज्य सरकारचा एक आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना देतो. दुसरी रमेशदादांची आणि आहे, कसल्याही परिस्थितीमध्ये आता आपण पाहताय, जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज गुटखा, मावा याची विक्री फार मोठ्या प्रमाणावरती होते, परंतु त्यापेक्षा भयानक स्थिती गांजा विक्रीची आहे. परवा एका पोलिसांवरती या ठिकाणी हल्ला झाला. हा हल्ला फार चुकीचा होता. त्या मुलांनी गांजावरून हल्ला केला होता. वाढता गांजाचा वापर हा तरुणांमध्ये निश्चित धोकादायक आहे आणि त्याच्यातून होणारी गुन्हेगारी ही महाभयानक आहे. यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना जिल्हा पोलीस जिल्हा प्रमुखांनी कराव्यात, अशा पद्धतीचं मी स्वतः त्यांना फोन करून या ठिकाणी सूचना करणार आहे, विनंती करणार आहे. ही सगळी जी आंदोलनाचे जे प्रश्न आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, समाजासाठी फार महत्त्वाचे आहेत आणि रमेश उबाळे नेहमीच सामाजिक आंदोलनं करत असतात आणि त्याच्यातून त्यांना न्याय मिळत असतो. मी आपणास निश्चित या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ग्वाही देतो की ज्या मागण्या आमच्या सहयोगी पक्षानं या ठिकाणी केलेल्या आहेत, रमेश दादा आणि त्यांचे जिल्हाध्यक्षांनी केलेल्या आहेत, त्या निश्चित मी मान्य करू या ठिकाणी सांगतो.